राज्यात मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या महत्त्वाकांक्षी आणि स्पर्धात्मक अभियानाची एक जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत प्रभावी अंमलबजावणी केली जाते. यवतमाळ जिल्ह्यात हे अभियान प्रभावीपणे राबवण्याच्या दृष्टीनं amaravati विभागीय शिक्षण उपसंचालक डॉक्टर शिवलिंग पटवे यांनी आढावा सभा घेतली.
राज्यात मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या महत्त्वाकांक्षी आणि स्पर्धात्मक अभियानाची एक जानेवारी दोन हजार चोवीस ते पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत प्रभावीपणे अंमलबजावणी होत असताना यवतमाळ जिल्ह्यात हे अभियान प्रभावीपणे राबवण्याच्या दृष्टीनं amaravati विभागीय शिक्षण उपसंचालक डॉक्टर शिवलिंग पटवे यांची आढावा सभा जिल्हा परिषद सभागृहात पार पडली. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीनं तालुकानिहाय सोळाही तालुक्याचा आढावा घेतला. त्यांनी हे अभियान जिल्ह्यात प्रभावीपणे अंमलबजावणी करावी अशा सूचना जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी, गटशिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी, तालुका समन्वयक, केंद्र प्रमुखांना दिल्या. हे अभियान राबवत असताना केंद्रस्तरीय, तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय समितीनं अभियान राबवण्यासाठी सहकार्य करून यशस्वी करावं आणि सर्व शाळांनी या अभियानात सहभागी व्हावं असं आवाहन त्यांनी केलं.